सुप्रीम कोर्टाचा खेळ अंगलट येईल. शिवसेना व धनुष्यबाण जेवढे ताणले जाईल तेवढे त्याचे गंडांतर भाजपा व शिंदे टोळीवर शेकले जाईल. मनपा निवडणुकीनंतर निकाल लावून फायदा मिळण्याची कुठलीच कोणतीच शक्यता नाही. उलट ठाकरेंची पॉवर वाढेल. सध्या ठाकरेंना कोर्ट व निवडणूक आयोगाने मशाल चिन्ह दिले आहे. कोर्टाने पुन्हा धनुष्यबाण दिल्यास शिंदेचे सर्व सदस्य ठाकरेंचे होऊ शकतात. ठाकरेंना ते नको असतील तर लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कारवाई करावी लागेल. शिंदेच्या लोकप्रतिनिधींना एकतर ठाकरेंकडे जावे लागेल किंवा राजीनामा देऊन पुन्हा निवडणुकीस सज्ज व्हावे लागेल. मुंबई मनपा जिंकण्यासाठी कोर्टाच्या आडून खेळली जात असलेली ही काळी कांडी डोईजड होणारी आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मार्जिन शिंदेपेक्षा मोठे झाले आहे. आता कोर्टसुद्धा राजकारण्यांचे प्यादे म्हणून काम करायला लागले आहे. गुन्हेगारांसाठी अर्ध्या रात्रीला कोर्ट उघडलेले आहे, मात्र शिवसेनेसाठी कोर्टाकडे सध्या तरी वेळ नसल्याचे दिसते. म्हणूनच तारीख पे तारीखचा खेळ रंगला आहे. बोक्यांनी चघळलेला मलिदा आता बाहेर कसा काढायचा हे कोर्टालाच ठरवावे लागेल. सामान्य लोकांच्या खिशातून वरपलेला हा पैसा असा तसा जिरला जाणार नाही याची संबंधितांनी खात्री जरूर बाळगावी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.